JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.
जळगाव शहरात महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना, पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांचे नागरिकांना शांततेचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद शहरात चौदा फेब्रुवारीच्या रात्री साडे अकराच्या दरम्यान स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील महापुरुषाच्या स्मारकाची एका माथेफिरू युवकाने विटंबना केल्याच्या घटनेने शहरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. वाडी खुर्द परिसरातील राहुल विश्राम लांडे या चाळीस वर्षीय इसमाने महापुरुषाच्या पुतळ्यावर अंडे फेकून विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्यास चार तासात अटक केली आहे. आरोपी याच्याविरुद्ध अपघात क्रमांक एकशे एकवीस बटे दोन हजार सव्वीस, कलम दोनशे नव्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव एक भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता असून पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारपर्यंत शहर बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांनी सर्व नागरिकांना शांततेसोबतच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे.
जो दुर्दैवी प्रकार झाला त्यानंतर चार तासात आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बघून त्या आरोपीला घेऊन आलो. आरोपीला घेऊन आल्यानंतर आपलेच बांधवांनी सांगितलं की साहेब, तुम्ही त्यांना ही काही शिक्षा नाही झाली, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिक्षा द्या. मी माझ्या पद्धतीने त्याला आता ज्यावेळेस रात्री लोक होते ते तुम्हाला सांगतील, जे बांधव होते ते तुम्हाला सांगतील मी कशा पद्धतीने त्याला. आता हे सगळ्यांचे कॅमेरे सुरू आहे, मी काही जास्त बोलू शकत नाही. बरं, याच्या उपरोक्त जे नेहमी कलम लागतात त्याच्यापेक्षा चार कलम जास्त लावले आणि इथून पुढे तो बाहेर येणार नाही.